नमस्कार शेतकरी बांधवांनो, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण मिरची लागवड केली असेल किंवा मिरची लागवड करण्याच्या तयारीमध्ये असाल, अशामध्ये जर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला तर स्वतःला खूप नशीबवान समजा, कारण भविष्यामध्ये काही प्रॉब्लेम्स येणार आहेत, ते प्रॉब्लेम्स येऊ नयेत म्हणून तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मदत होईल किंवा काही प्रश्न तुमच्यासमोर येणार आहेत त्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला आजच या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. जर तुमच्या प्रश्नांचं समाधान या व्हिडिओच्या माध्यमातून जर झालं आणि या व्हिडिओचा फायदा तुम्हाला नक्कीच झाला तर इतर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी मला नक्कीच मदत करा. बघा शेतकरी बांधवांनो, मिरची लागवड केल्यानंतर सर्वात पहिले तुमच्या डोक्यामध्ये दोन प्रश्न येणार आहेत. पहिला प्रश्न, मिरची लागवड केल्यानंतर किती दिवसानंतर मी पहिली ड्रिंचिंग किंवा पहिली आळवणी केली पाहिजे? आणि दुसरा सर्वात मोठा प्रश्न येणार आहे की नेमकी कशाची लागवड म्हणजे कशाची मी ड्रिंचिंग केली पाहिजे किंवा आळवणी केली पाहिजे? हे दोन खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. बघा मित्रांनो, ह्या दोन प्रश्नांची उत्तरं ऑलरेडी तुमच्याकडे असतील, तुमच्या अनुभवाने तुम्ही त्याच्यावरती तोडगा काढलेला असेल किंवा नसेल तुमच्याकडे या प्रश्नांची उत्तर, तुम्ही इतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून तरी त्याच्या प्रश्नांचं उत्तर मिळवणार आहात. बघा, इतर शेतकऱ्यांच्या सांगण्यानुसार किंवा तुमच्या स्वतःच्या अनुभवानुसार तुम्ही सर्वात पहिले ह्युमिकची ड्रिंचिंग करणार आहात. ह्युमिकची ड्रिंचिंग का? कारण ह्युमिकची ड्रिंचिंग केल्यामुळे या कंटेंटमुळे, या घटकामुळे आपल्या झाडांना पांढऱ्या मुळ्या फुटण्याचे म्हणजे पांढऱ्या मुळ्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये फुटतात. पांढऱ्या मुळ्या फुटल्या म्हणजे ते झाड ज्या ठिकाणी लावलं त्या ठिकाणी सेट होण्यासाठी मदत होते आणि लवकर फुटवे फुटणे, लवकर वाढ होणे यासाठी मदत होते. म्हणून काही जण ह्युमिक ॲसिडचे ड्रिंचिंग करतात आणि काही शेतकरी बुरशीनाशकाची ड्रिंचिंग करतात. बुरशीनाशकाची ड्रिंचिंग का? कारण ज्या ट्रेमध्ये तीस चाळीस दिवस रोप राहिले त्या ठिकाणी जर काही बुरशी त्याला शिल्लक राहिलेली असेल किंवा ऑलरेडी जमिनीमध्ये शिल्लक बुरशी तयार झालेली असेल, त्या बुरशीला मारण्यासाठी म्हणून बुरशीनाशकाचा वापर हा केला जातो. जर ह्युमिक ॲसिड सोडलं आणि बुरशी जर खूप मोठ्या प्रमाणात असेल तर बुरशीची जर लेअर होऊन बसलेली असेल तर ह्युमिक ॲसिड त्याच्यावरती वर्किंग करणार नाही, म्हणून काही लोक बुरशीनाशकाचा वापर करतात. बघा मित्रांनो, ह्या दोन्हीच्या व्यतिरिक्त मी तिसरा पर्याय तुम्हाला अवेलेबल करतो आणि तो करणं खूप गरजेचं आहे. आणि हा पर्याय तुम्हाला दिल्यानंतर त्याचाच वापर तुम्ही जर केला तर तुम्हाला एक हजार एक टक्के त्याचा फायदा होणार आहे. बघा मित्रांनो, जेव्हा तुम्ही मिरची लागवड केली होती त्याच्या अगोदर नेमकं जे मिरचीचं जे क्षेत्र आहे ते नेमकं कोणत्या पिकाचं होतं हे पहिले लक्षात घ्या. म्हणजे मी ज्या भागात राहतो ह्या भागामध्ये काही शेतकऱ्यांनी हरभऱ्याच्या क्षेत्रामध्ये मिरची लागवड करण्याचं नियोजन केलं, काही क्षेत्र शेतकऱ्यांनी गव्हाच्या क्षेत्रामध्ये मिरची लागवड करण्याचं नियोजन केलं, काहींनी मक्याच्या शेतामध्ये मिरची लागवड करण्याचं नियोजन केलं, काहींनी कपाशीच्या शेतामध्ये मिरची लागवड करण्याचं नियोजन केलेलं आहे. याच्यापैकी जर तुम्ही गहू पीक घेतला असेल किंवा मग मका पीक घेतला असेल तर याच्यामध्ये काही वेस्ट मटेरियल आपल्या जमिनीमध्ये पडते.
बघा, जसं की मकाचे जे धसं असतात ते, काही पालापाचोळा, काही काळी कचरा त्या जमिनीमध्ये शिल्लक असतो. तुम्ही जर गव्हाचं घेतलं असेल तर गव्हाच्या याच्यामध्ये काही पालापाचोळा येतो, ते गव्हाचं काड येतं, असं वेस्ट मटेरियल आपल्या जमिनीमध्ये पडलेलं असतं. आणि हे वेस्ट पडलेलं मटेरियल नंतर आपल्या पिकाला खूप मोठं नुकसान करू शकतं. ते कशा पद्धतीने? कारण याला खाण्यासाठी काही सूक्ष्मजीव आपल्या जमिनीमध्ये असतात, त्याला खाण्यासाठी त्याच्यावरती बुरशी तयार करण्याचं काम करतात. बुरशी तयार झाल्याच्या नंतर तुम्हाला माहीत आहे भरपूर शेतकऱ्यांचे रोप वाळणे, त्याच्यानंतर मुळ्या काळ्या पडणे किंवा बुरशीचा अटॅक झाल्यानंतर पूर्ण खराब प्लॉट होऊन जाणे, हे खूप मोठे प्रॉब्लेम भविष्यामध्ये उद्भवणारे असतात. मग याच्यासाठी पर्याय काय? तर याच्यासाठी पर्याय आहे वेस्ट डिकम्पोजर. नावातच आहे बघा सर्व काही. वेस्ट म्हणजे जे शिल्लक उरलेला जे काही पालापाचोळा काळी कचरा आहे तो, त्याला म्हणतात वेस्ट. डिकम्पोज करणे म्हणजे काय, त्याला कुजवणे. मग आपल्या जमिनीमध्ये जे काही काळी कचरा आहे, पालापाचोळा आहे, जे काही शेणखत आपण टाकतो ते जर कच्चं पक्कं शेणखत त्याच्यामध्ये पडलं असेल तर याला डिकम्पोज करण्यासाठी तुम्हाला प्रोसेस करणं खूप गरजेचे आहे. याला वेळीच आळा घालणे खूप गरजेचं आहे. जर याला तुम्ही वेळीच आळा जर नाही घातला तर एक हजार एक टक्के तुमचं नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या नुकसानमधून वाचण्यासाठी तुम्हाला वेस्ट डिकम्पोजरचा वापर करणं गरजेचं आहे. वेस्ट डिकम्पोजर का? कारण वेस्ट डिकम्पोजर हे तुमच्या जमिनीतले जे सूक्ष्मजीव आहे त्यांच्या माध्यमातून, या याच्यामध्ये जो काही सूक्ष्मजीवांचा काउंट आहे याच्या माध्यमातून तुमचं जे काळी कचरा आहे, पालापाचोळा, जे का न कुजलेलं शेणखत आहे याला डिकम्पोज करणे, कुजवणे याच्यासाठी ते काम करतं. आणि जर ते कुजलं काही दिवसामध्ये, काही वेस्ट डिकम्पोजर असे की तीस चाळीस दिवसामध्ये सुद्धा तुमचं पूर्णपणे कंपोस्ट करून टाकतं, पूर्णपणे म्हणजे पूर्ण बारीक करून टाकतं, त्याला पूर्ण सडवतं. मग चाळीस दिवसाच्या अंतरामध्ये जर तुमचं पूर्ण जमिनीतला त्या काळी कचऱ्याचा नायनाट झाला तर भविष्यामध्ये उद्भवणारे प्रॉब्लेम तुमचे ऑटोमॅटिकली कमी होऊन जाते. म्हणजे बुरशी ही खूप कमी लागेल. आणि बुरशीचे आता सर्वात आपल्याला माहीत आहे की प्रत्येक फवारणीत, प्रत्येक ड्रिचिंगमध्ये बुरशीनाशक हे घ्यावंच लागतं. मग पुढे जो येणारा धोका आहे तो आजच तुम्ही सावध होऊन क्लिअर करू शकता वेस्ट डिकम्पोजरचा वापर करून. आता वेस्ट डिकम्पोजरची पहिली ड्रिचिंग जर म्हटलं तर प-, अजून काही प्रश्न तुमच्या मनात येतील, सर वेस्ट डिकम्पोजर आणायचं कुठून, ते तर मार्केटमध्ये भेटत नाही. तर वेस्ट डिकम्पोजर हे मार्केटमध्ये नाही भेटत मित्रांनो. वेस्ट डिकम्पोजरचं विरजन तुम्हाला मार्केटमध्ये नक्कीच भेटेल. ॲमेझॉन फ्लिपकार्टवरती जर तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला वेस्ट डिकम्पोजर तुम्ही टाईप करून जर सर्च केलं तर ऑनलाईन काही वेस्ट डिकम्पोजर तुम्हाला मिळतील, त्याचं विरजन तुम्हाला मिळेल. त्याच्यानंतर काही शेतकरी आपल्या आजूबाजूला असतील की त्यांच्याकडे वेस्ट डिकम्पोजर ऑलरेडी तयार आहे, त्यांच्याकडनं सुद्धा तुम्ही विरजन म्हणून लिटर अर्धा लिटर तुम्ही त्यांच्याकडनं घेऊ शकता.
तिसरा पर्याय काय, कृषी विभागामध्ये जा. कृषी विभागामध्ये तुम्ही वेस्ट डिकम्पोजर मागा, ते तुम्हाला वेस्ट डिकम्पोजरचं म्हणजे जे ऑथराईज गव्हर्मेंटचं जे तयार केलेलं काही लॅबोरेटरीमध्ये जे तयार केले जातं ते सुद्धा तुम्हाला तिथून मिळतं आणि तेही खूप कमी दरामध्ये, तिथूनही तुम्ही घेऊ शकता. वेस्ट डिकम्पोजर अशा पद्धतीने तुम्ही कलेक्ट करू शकता. आता तयार कसं करायचं हा मोठा प्रश्न आहे. बघा, वेस्ट डिकम्पोजर करण्यासाठी काही जास्त मोठे पार डोक्यावर घ्यायची गरज नाही आहे. बघा, जर तुम्हाला दिसत असेल तर हे बघा, या ठिकाणी मी एक या ठिकाणी माझा एक ड्राम आहे, या ठिकाणी वेस्ट डिकम्पोजर तयार केला आहे. तुम्ही दोनशे लिटर, तीनशे लिटर, पाचशे लिटर अशा पद्धतीचा एक म्हणजे प्लास्टिकचा एखादा ड्राम घेऊ शकता. बघा, कोणत्याही धातूचा नाही तर प्लास्टिकचा ड्राम तुम्हाला घ्यायचा आहे. मग दोनशे लिटरचा घ्या किंवा पाचशे लिटरचा घ्या. हा ड्राम घेतल्यानंतर तुम्हाला त्याच्यात पाणी भरायचं आहे. पाणी भरल्याच्यानंतर तुम्हाला म्हणजे शंभर लिटर एक किलो गूळ, तुम्हाला मग जितकं लिटर तुम्ही पाणी घेतलं आहे तेवढा गूळ तुम्हाला घ्यायचा आहे, पूर्णपणे बारीक करायचा आहे, पाणी करून त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. हे झालं ते वेस्ट डिकम्पोजरमध्ये जे काही सूक्ष्मजीव आहे त्याच्या खाण्यासाठीचं खाद्य म्हणजे गूळ, आणि ते विरजण त्याच्यामध्ये सोडून द्यायचं आहे. ते जर तुम्ही सोडलं तर तुम्हाला म्हणजे एकच काम सकाळ संध्याकाळ करायचं आहे की पाच मिनटं दहा मिनटं पूर्णपणे त्याला हलवून घ्यायचं आहे. बघा, मी कशा पद्धतीने तयार केलं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू. बघ बघा एक वेळेस. बघा मित्रांनो, या ठिकाणी मी दोनशे लिटरचा जो ड्रम आहे तो घेतलेला आहे. तो घेतल्याच्या नंतर मी याला पूर्णपणे असं बांधून घेतलं घेतलं का घेतलं हे मी तुम्हाला नंतर सांगतो. बघा, या ठिकाणी मी हा पूर्ण हे बघा याची प्रोसेस तुम्ही बघू शकता. या ठिकाणी हे तयार झालेलं आहे. याला चार पाच दिवसापासून मी तयार करायला टाकलेलं आहे. अशा पद्धतीने वेस्ट डिकम्पोजर हे घेतलेले मी O W D C waste decomposer. या ठिकाणी जर बघितलं तर कवच वेस्ट डिकम्पोजर मी या ठिकाणी तयार करायला टाकलेला आहे. तुम्हाला काय करायचं आहे, असा एक ड्रम घ्यायचा आहे. या ड्रममध्ये मी पूर्ण दोनशे लिटर पाणी घेतलं आहे. त्याच्यामध्ये दोन किलो गुळाचं पाणी केलं याच्यामध्ये टाकलं आणि ते विरजण याच्यामध्ये टाकलं. सकाळ संध्याकाळ फक्त एक काम करायचं आहे, याला फक्त ढवळत राहायचं आहे काठीने. बघा, एक काठी घेतली आहे, या काठीने फक्त याला सकाळ संध्याकाळ अशा पद्धतीने ढवळत राहायचं आहे, पाच मिनटं ते दहा मिनटं, एवढंच काम आहे. ड्राम हा पूर्णपणे सावलीत असला पाहिजे, कारण जी उष्णता आहे या उष्णतेचा काही दुष्परिणाम या सूक्ष्मजीवांवर व्हायला नको. आणि याला पूर्णपणे पॅक नाही करायचं आहे, कारण याला ऑक्सिजन पण पाहिजे. म्हणून यासाठी मी काय केलं आहे, याच्यामध्ये काही कीटक वगैरे पडू नये म्हणून याला बांधून घेतलं आहे. आणि याच्यावर थोडंफार ऊन येत होतं म्हणून मी याच्यावरती पट्टी पण टाकलेली आहे. फट्टा ज्याला म्हणतो आपण तो पण याच्यावरती टाकला होता. अशा पद्धतीने मी याला घरच्या घरी तयार करतो.
हे वेस्ट डिकम्पोजरचे पुढे अनेकविध फायदे आहेत. या वेस्ट डिकम्पोजरपासून आपण कीटकनाशकसुद्धा तयार करू शकतो. याच वेस्ट डिकम्पोजरपासून आपण बुरशीनाशकसुद्धा तयार करू शकतो. याच वेस्ट डिकम्पोजरपासून आपण पोटॅशसुद्धा तयार करू शकतो. मग त्याला वेगवेगळ्या प्रोसेस आहेत, पण आपण त्या स्टेप बाय स्टेप समजून घेऊयात. तर सर्वात पहिले आपण साधी सिम्पल कन्सेप्ट आहे. एक म्हणजे तुम्हाला काय लागणार, एक ड्रम, त्याच्यानंतर दोन किलो, एक किलो, दोन किलो, पाच किलो गूळ, त्याच्यानंतर ते विरजण कुठं भेटतं हे मी तुम्हाला पहिले सांगितलेलं आहे. हे पहिले घ्या, आपल्या जमिनीमध्ये ड्रिंचिंग करा. किती दिवसानंतर, तर तुम्ही मिरची लागवड करण्याच्या अगोदर जे काही पाणी आपल्या बेड ओलं करण्यासाठी सोडता ते तुम्ही सोडल्यानंतर अर्धा तास तुम्ही हे, हे सोडू शकता. त्याच्यानंतर तुम्ही मिरची लागवड करू शकता. किंवा मिरची लागवड झाली असेल तरीसुद्धा तुम्ही दोन ते तीन दिवसानंतर सर्वात पहिले याची ड्रिंचिंग तुम्ही करू शकता. हे ड्रिंचिंग जर तुम्ही दोन ते तीन दिवसानंतर केली तर सर्वात पहिले याचे बेनिफिट्स हे होतील की स ते जे जमिनीमध्ये सोडल्यानंतर जे काही काळा म्हणजे काळी कचरा, पालापाचोळा, न कुजलेलं शेणखत आहे याला कुजवण्यासाठी ते मदत करेल. कसल्याही प्रकारचं रासायनिक टाकायचं नाही. काही शेतकरी म्हणते सर सुरुवातीला जर मी ह्युमिक टाकलं, त्याच्यानंतर जर बुरशीनाशक जर वापरलं तर मग तिसऱ्या वेळेस हे चालत नाही का? बघा मित्रांनो, तुम्ही जर रासायनिक औषधांचा वापर करत असाल आणि हे जर रासायनिक औषध जर तुमच्या जमिनीमध्ये तुम्ही सोडले असतील पहिल्या ड्रिचिंगला, तर काही औषधे अशी आहेत की जे दहा दिवस काम करतात, काही वीस दिवस काम करतात, काही तीस दिवस काम करतात. आता जर तुम्ही रासायनिक औषधी जर सोडल्या आणि त्याच्यानंतर जर वेस्ट डिकम्पोजर सोडलं तर त्यातले जे सूक्ष्मजीव आहे ते रासायनिकमुळे मरून जातील ना. वीस दिवस तुम्ही ड्रिंचिंग करण्यासाठी थांबू शकणार नाही, बरोबर ना? बघा मित्रांनो, <coughs> म्हणून पहिल्यांदा रासायनिकची कोणत्याही बुरशीनाशकाची ड्रिंचिंग करू नका. सर्वात पहिले जैविक वेस्ट डिकम्पोजरच वापरा, ते त्याच्या कामाला लागून जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला अजून चार दिवसानंतर दुसरी ड्रिंचिंग करायची आहे. ती कशाची करायची आहे या संदर्भातला पण आपण एक व्हिडिओ बघणार आहोत. तर आज तुम्ही या व्हिडिओसाठी जर नवीन असाल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण दुसरी ड्रिंचिंग नेमकी कशाची करायची या संदर्भातला व्हिडिओ लगेच मी दोन तीन दिवसानंतर अपडेट म्हणजे अपलोड करेल. त्यावेळेस पहिले इन्स्टंट नो नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला दुसरी ड्रिंचिंगही करता येईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा ही इन्फॉर्मेशन तुम्हाला कशी वाटली प्लीज मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास तेही मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मला प्रेरणा मिळेल आणि दोन तीन दुसरा व्हिडिओ, तिसरा व्हिडिओ, हे व्हिडिओ मी वेळोवेळी तो वेगवेगळं मार्गदर्शन तुमच्यासाठी मी घेऊन येत राहील. धन्यवाद.